नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज हॉटेल एव्हियॉन या ठिकाणी मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत खांडगे यांनी आपल्या पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि 15 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पाहूया कोण आहेत उमेदवार आणि यादी जाहीर होण्यासाठी एवढा उशीर का? आमदार सुनील शेळके स्वतः उमेदवारी जाहीर करण्यास का आले नाहीत, असे अनेक प्रश्न पत्रकारांनी विचारले. पाहूया पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
सामोरे जाताना मी प्रथमतः सर्वच पत्रकार बंधूंचे, भगिनींचे या ठिकाणी प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया आणि सर्वच मीडियाचे मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो.
लोणावळा नगर परिषदेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रविभाऊ पोटफोडे, महिला अध्यक्ष मेहताताई, राष्ट्रवादी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पत्रकार बांधव, भगिनी, उपस्थित बंधूंनो, सर्वप्रथम मी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, राजेंद्र बबनराव सोनवणे यांची उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 यामधली जी सर्वसाधारण जागा आहे, त्या जागेसाठी श्री सनी राम दळवी यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 2 तुंगारली, ओबीसी सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री मंगेश दत्तात्रय मावकर, त्याचप्रमाणे सौभाग्यवती अनिता संदीप अंबुरे अशा त्या ठिकाणी दोन जागा आहेत. प्रभाग क्रमांक 3 वलवण या ठिकाणी सर्वसाधारण महिला त्यांची उमेदवारी या ठिकाणी मी जाहीर करतो. त्यामध्ये सौ लक्ष्मीताई नारायणराव पाळेकर यांची उमेदवारी या ठिकाणी आहे. प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग सर्वसाधारण जागेसाठी श्री रजनीकांत रत्नाकर यंदे यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर.
प्रभाग क्रमांक 5 नांगरगाव या ठिकाणी सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला अशा दोन जागा आहेत. त्यामध्ये श्री मुकेश थानमल परमार आणि सौ वसुंधरा नितीन दुर्गे हे जे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाहीर करतो. भांगरवाडीमध्ये प्रभाग क्रमांक 6 भांगरवाडी सर्वसाधारण जागा त्या ठिकाणी आहे. तिथं श्री दीपक बबन मालपोटे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 11 यामध्ये खंडाळा विभाग आहे. सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि ST महिला असे त्या ठिकाणी उमेदवारी आहे. श्री जीवन प्रकाश गायकवाड, राजेंद्र महादेव जगताप असे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 12 जुना खंडाळा सर्वसाधारण आणि OBC महिला अशा आरक्षणातल्या दोन जागा आहेत. त्यामध्ये भरत मारुती हरपुडे, सौभाग्यवती अमृता अमोल ओंबळे या दोन महिला त्या ठिकाणी आहेत, दोन जागा त्या ठिकाणी आहेत. प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर या ठिकाणी OBC आणि सर्वसाधारण अशा आणि महिला अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री धनंजय वसंत काळोखे, महिला भगिनींमध्ये सौ प्रियांका किशोर कोंडे आणि सौ या ठिकाणी या प्रभागात 3 जागा आहेत आणि सौ सोनाली संभाजी मराठे हे उमेदवार त्या ठिकाणी मी जाहीर करतो. एकूण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार धरून एकूण 15 जागा नगराध्यक्ष प्लस 15 नगरसेवकांचे उमेदवार असे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. कृपया आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद. शिंदे साहेब, या सगळ्या मंडळींनी स्थानिक स्वराज्य संस्था या एकत्रपणे पुढे जाव्यात या संदर्भात सूचवात काही महिन्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्यापूर्वी त्या ठिकाणी केलेलं होतं. नंतर काही घडामोडी झाल्या, बदल होत गेले. त्याच काळामध्ये आमदार सुनील शेळके देखील एक पाऊल पुढे टाकत या सगळ्या निवडणुकांना सामोरं जात असताना आपण देखील स्थानिक विकास कामांच्या प्रश्नावरती आपला तालुका पुढे नेत असताना सगळ्यांनी हातात हात घालून पुढे गेलं पाहिजे या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी मांडलेली होती. संपुष्टात येत नसतात, प्रत्येक वॉर्ड वाईज चर्चा होत असते, अनेक पक्षाचे अनेक उमेदवार इच्छुक असतात. त्याच्यामुळे साहजिक आहे ना, अशा पद्धतीने सगळ्यांना ज्यावेळेस बरोबर घेऊन जायचं म्हटलं तर या गोष्टींना विलंब होतो. हा, डे वन पासून आम्ही जर म्हटलं असतो राष्ट्रवादी म्हणूनच लढायचं तर आम्हाला कदाचित विलंब झाला नसता. आतापर्यंत आम्ही उमेदवाऱ्या कधीच जाहीर करून कामाला लागलो असतो.
अशी चर्चा शहरात काय सांगाल? आमच्यापर्यंत तर काय तसं कुणाची नाराजी आहे, ठीक आहे, इच्छुकांची संख्या मोठी असती, एखाद्याला उमेदवारी नाही मिळाली तर दुसरा नाराज होत असतो, इथपर्यंत ठीक आहे. परंतु विलंब आहे, नाराजी असं काय नाही. शेवटी बघा, जिथं आमचे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत तो चांगल्या मताधिक्याने निवडून यावा याच्यासाठीच आमचे ते स्थानिक प्रयत्न होते ना, की आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी वेगवेगळ्या उमेदवाऱ्या उभ्या राहिल्या तर त्रास होऊ नये. त्या दृष्टीने
जो एक गट होता, एक मोठा गट माशी शिंकली.
नाही, माशी शिकले असं नाही. काय असतं, जी काही मंडळी समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्कात होती, आता मी मगाशी सांगितलं की त्यांचे अनेक कार्यकर्ते आहेत, आमचे अनेक कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाला नगरसेवक व्हायचे, जो तो तिथली परिस्थिती त्या त्या प्रभागातली आरक्षणाच्या संदर्भातली परिस्थिती असेल किंवा उमेदवार कोणी सक्षम तिथे निवडून येण्याच्या संदर्भातली परिस्थिती असेल, तिथल्या पूरक वातावरणाकडे पाहूनच त्या त्या प्रकारचे निर्णय होत असतात ना. म्हणून सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जात असताना त्यांना सगळ्यांना एकत्र बसवणं आणि त्यांना बसून त्यांच्या चर्चेतनं काही मार्ग काढणं. मग कुणाला शेवटी सगळे कार्यकर्ते आमचे आहेत. आज समजा एखाद्या ठिकाणी 4 कार्यकर्ते इच्छुक आहेत तर कुणाला तरी एकालाच आम्ही उमेदवारी देऊ शकतो. मग बाकीचे जे 3 कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आम्हाला काही ते कार्यकर्ते सोडून द्यायचे का, तर त्यांना देखील उद्याच्या काळामध्ये आम्हाला बरोबर ठेवायचे. मग कुणाचं कुठं समाधान करता येतं का, कुणाला पालिकेमध्ये इतर ठिकाणी आपल्याला संधी देता येते का, या संदर्भातल्या चर्चा करून.
आता विधानसभेला आमदार साहेब एका कार्यक्रमात असं म्हटले होते की त्या गटाला वाऱ्यावर सोडणार नाही, किंवा त्यांनी असं आवाहन केलं होतं तो जो गट आहे त्यांच्या समोरासमोर आम्ही उमेदवार देणार नाही. तर भाजपचा जो गट लोणावळ्यात तुमच्या सोबत होता त्यांच्यासमोर लोणावळ्यात उमेदवार देणार आहात का, थेट लढत करणार आहात का त्या लोकांसोबत जे लोक तुमच्यासोबत विधानसभेला होते?
आजच्या तारखेला तरी म्हणजे आज रोजी आमचे सगळे उमेदवार तयार आहेत. सगळ्यांची फाईट आम्हाला निवडणुकीला सामोरं जायच्या तयारीच्या दृष्टिकोनातच आम्ही ती सगळी तयारी केलेली आहे. त्याच्यामुळं कोण पाठीमागं बरोबर होते त्यांच्यासाठी आम्ही गेले महिनाभर प्रयत्नशील राहिलेलो होतो की समितीचं ऑप्शन आम्ही त्यांच्यासाठी दिलेलं होतं की अनेक मंडळींना काही वेळेस राष्ट्रवादीच्या मंडळींना कमळाच्या चिन्हावरती लढायचं म्हटल्यावरती ते लढू शकत नाही किंवा कमळाच्या चिन्हावरती लढणारे राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढू शकत नाहीत, म्हणूनच समितीचा पर्याय आम्ही त्या ठिकाणी दिलेला होता ना. असं काही नाही, मी स्वतः सूर्यकांत भाऊ ज्यांनी मागच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आमचा निवडून आणण्यासाठी त्यांचं मोठं योगदान सगळ्या या कामामध्ये सूर्यकांत भाऊ वाघमारेचं राहिलेलं आहे. मी स्वतः त्यांना काल देखील भेटलो. आम्ही प्रत्येक ठिकाणी या निवडणुकांना सामोरं जात असताना मावळ तालुक्यामध्ये लोणावळा असेल, तळेगाव असेल, वडगाव असेल आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भातले जे काही 3 मावळ आहेत, नाणे मावळ, पवन मावळ आणि आंदर मावळ, या सगळ्यांच्या स्वतंत्र कोर कमिटी आम्ही 20-20 लोकांच्या केल्या की ज्याच्यामध्ये तालुक्याचे आमदार किंवा तालुकाध्यक्ष म्हणून मी, आम्ही सगळ्या प्रकारचे निर्णय न करता स्थानिक पातळीवरती त्या त्या कोर कमिट्यांनी ते निर्णय करून आमच्यापर्यंत आणावेत अशा पद्धतीच्या सूचना आमच्या सगळ्या एक पक्ष म्हणून, संघटना म्हणून त्या ठिकाणी होत्या.
पण जे तुमचे राष्ट्रवादी विचाराचे आहेत, जे राष्ट्रवादीच्या सोबत पहिल्यापासून आहेत, अशा नावावरती आपण का चर्चा केली नाही?
नाही, मुळात ही उमेदवारी सर्वसाधारण पुरुषासाठीची आहे. आणि मी मगाशी सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाची पहिल्यापासून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका राहिलेली आहे. आज जरी त्यांनी दोन्ही पक्षाकडे फॉर्म भरलेले असले आणि आज जर ते घड्याळाच्या चिन्हावरती लढायला तयार असले तर आम्हाला शेवटी लोणावळा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आमच्या कोर कमिटीच्या सुद्धा मान्यतेचं जर ते नाव असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये कुठली अडचण येण्याचं काहीच कारण नाही.
बऱ्याच परिस्थिती लोणावळ्याच्या पोस्टरवरती हवा होता, परंतु त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी नको होती.
मी तुम्हाला एकच सांगतो, तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने जबाबदारी, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवतील त्यांनाच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, तालुक्याचे आमदार श्री सुनीलजी शेळके यांचा फोटो लावण्याचा अधिकार राहील. आणि आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, या व्यतिरिक्त जे कुणी आमदार सुनील शेळकेंचा किंवा अजितदादांचा फोटो वापरतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, अधिकृत उमेदवार सोडून जे कुणी पक्षाचा नेत्यांचा फोटो त्या ठिकाणी वापरतील त्यांना तुम्ही कृपया मतदान करू नका असतात. परंतु ज्यावेळेस आमच्याकडे कुठलीही सत्ता पटलं नव्हती किंवा सत्ता केंद्र नव्हती, अशा वेळी जी मंडळी आमच्या बरोबर राहिली, हे नवीन इन्कमिंग होत असताना त्या मंडळींवरती अन्याय होऊ नये याच्या संदर्भातली काळजी आम्ही सातत्याने घेत असतो, आमदार साहेबही घेत असतात. त्या दृष्टीने आमची पक्षाची तालुक्यातली वाटचाल पुढे सुरू आहे. अनेक तोलामोलाची शेवटी निवडणुकांमध्ये सगळ्या प्रकारे आज एक निवडणुकांना सामोरं जात असताना उमेदवार जो आहे हा जनसामान्यांना कसा भावेल, त्याचा चेहरा पसंत समाजामध्ये तो कितपत आहे, त्याचा चेहरा कितपत लोकांना पसंत, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी आपण उमेदवारीवर येत असतो. अशा अनेक लहान लहान कार्यकर्ते सुद्धा आहेत. म्हणजे पैसा हा काही त्याच्यातला क्रायटेरिया नाहीये, पण तिथं आमच्याकडे कॅन्डिडेट होता ना, आमची ताई जशी होती तसे आमचे दादा सुद्धा होते.
पण ताई आपल्या पक्षाची होती.
पण दादा सुद्धा पक्षाचे नाही का?
नाही.
त्यांनी
अहो, ते आता चिन्ह घेऊन लढायला तयार झाले म्हणजे पक्षाचेच झाले ना.
अण्णांचा सर्वात जास्त भरोसा हा लाडक्या बहिणींवरती आहे. ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतात, माझ्या लाडक्या बहिणींमुळे मी आमदार झालो, माझ्या लाडक्या बहिणीच मला या निवडणुकांमध्ये पण यश मिळवून देतील. मग त्या लाडक्या बहिणीवरती लोणावळ्यामध्ये विश्वास नव्हता.
आमदार साहेबांच्या मनामध्ये कदाचित त्या लाडक्या बहिणीला नगराध्यक्ष पदापेक्षा काही मोठं देता येतं का या संदर्भात देऊ शकतात ना, का देऊ शकत नाही, का देऊ शकत नाही? कदाचित असं त्यांची इच्छा. आमची
आवाज.
These people, that people, all people, Rajendra Sonawane people. Go east and west, Rajendra Sonawane all the best.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.